सुटला. पाच पांडव केसरी शहापूरकरांच्या मैदानातला सेमी तीन सुटला. तीन मध्ये दोन गाड्या बाद झाल्या, एकानं दुसऱ्याचं मात्र केलं. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी बळते. सोमनाथ भाई चव्हाण कालगावकरांचा घरचा साज बळतोय आणि त्यांना पड्या लढत देतोय सोमा. अतिशय सुंदर. आड्याला होता भैया वाटेगावचा आणि पड्याला होता सोमा. सेमी फायनल तीनचा निकाल, सेमी फायनल तीनचा निकाल. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री काळ भैरव प्रसन्न सरपंच सोमनाथ भाई चव्हाण कालगाव शाळगाव यांचा जलवानी रायना ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सद्गुरू दत्तात्रय महाराज प्रसन्न कैलासवासी निखिल सेठ रुबा फॅन्स क्लब खेनोली राहुल आणि राफेल ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, फायनल साठी गाडी पात्र झाली. किरणाप्पा कालगाव शाळगाव, महेशाप्पा कालगाव शाळगाव, लोकनियुक्त सरपंच सोमनाथबाई चव्हाण कालगाव आणि त्यांचा घरचा साज पाहिला रैना आणि जलवा ही गाडी फायनल साठी पात्र केली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पाहिली. पहलवान तानाजी काका झांबरे होळकरवाडी, होळकरवाडीकरांचा राहुल्या आणि त्याच्यासोबत श्रीकांत नारायण पटेल अकुर्ली पनवेल यांचा या ठिकाणी राप आसिफ भैया काले यांचा या ठिकाणी राफेल पाहिला. सुंदर अशी गाडी राफेल आणि राहुल्याची गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र केली सोमा ड्रायव्हर वाकळवाडीकरांनी.
आणि बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, ऑब्जेक्शन.